नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्री विशेष तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उपवास म्हटलं की रोज आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळतो, तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने हे upvasache sabudanaappe कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतात, छान कुरकुरीत तयार होतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी आपल्याला भगर घ्यायची आहे. आता हे दोन्हीही साहित्य आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनटं आपल्याला छान थोडं हलकं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आपल्याला, फक्त 3 ते 4 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे मिक्सरला याची पावडर चांगली होते, त्यामुळेच आपल्याला हलकं हे भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम छान पावडर तयार होते. भाजून इथे झालेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण सगळं थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला याच्यामध्ये घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बारीक वाटताना आपल्याला याच्यामध्ये काही गोष्टी आणखीन ॲड करायच्या आहेत, ते म्हणजे 2 चमचे दही घालायचं आहे आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल ना तर स्किप केलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 मिरच्या घालायच्या आहेत. पाणी न घालताच आपल्याला सुरुवातीला एकदा ह्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बघा, नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं सुरुवातीला, लागलं तर आपण आणखीन पाणी घालू शकता. तर अशा पद्धतीने ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, नाहीतर आप्पे आपले अजिबात व्यवस्थित होणार नाहीत. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दाण्याचा कूट घातलेला आहे आणि एक मोठा बटाटा मी ते किसून घेतलेला आहे. हा कच्चा बटाटाच इथे मी वापरलेला आहे. सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनटं इथे झालेली आहेत आपली. आता बघूया आपण 15 मिनटानंतर. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, तुमचं मिश्रण जास्त घट्ट झालं असेल ना तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. या बॅटरची तुम्ही थिकनेस बघू शकताय बघा. आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडासुद्धा आपल्याला इथे जास्त वापरायचा नाही, अर्धा छोटा चमचा असतो ना आपला, तो याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि आप्पे पॅनमध्ये आपल्याला हे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. बॅटरमध्ये सोडा घालण्याच्या आधी आपल्याला आप्पे पॅन हे गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती थोडं थोडं मिश्रण घालून आपल्याला आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. मिश्रण आपल्याला फुल वरपर्यंत भरायचं नाही आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला 7 ते 8 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ते 7 ते 8 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, इथे जवळजवळ 8 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता बघा, मस्त एकदम आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत.
आणि पलटी करण्याचं याला घाई करायची नाही आहे. अगदी सुरुवातीला पलटी करायची तुम्ही जर घाई केली तर व्यवस्थित आप्पे आपले इथे तयार होणार नाही आहेत. आप्पे आपल्याला पलटी करताना आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित छान शेकून घ्यायचं आहे. तर माझ्याकडून अशी चूक झालेली आहे. आप्पे पॅन गॅसवरती मी व्यवस्थित असं पूर्ण बाजूनी शेकून घेतलं नाही, त्यामुळे आप्पे माझे थोडेसे खराब झालेत बघा. तर आता बघा मी असं दोन्ही साईडून छान असे खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर असेच आपल्याला बाकीचे आप्पेसुद्धा इथे मी करून घेणार आहे. तर आता आपल्याला लो फ्लेमवरती सगळ्या बाजूनी छान शेकून घ्यायचे, त्यामुळे आप्पे आपले अजिबात बिघडणार नाहीत आणि व्यवस्थित तयार होतील. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्त आप्पे इथे आपले खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. छान कुरकुरीत आणि क्रिस्पी आप्पे इथेही तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या उपवासाला नक्की ट्राय करून बघा. उपवासाला रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळला असाल ना तर अशा वेळेला ही आप्पे नक्की ट्राय करून बघा. आता आप्पे आपण खाऊन सुद्धा बघूया. खाण्यासाठी तर मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत बघा, मस्त झालेत खरंच, चवीला तर अगदी भारी झालेत. हलका काही खायचं असेल ना तर अशा वेळेला हे आप्पे नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.